शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, चला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयकच्या दररोजच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, मध्यंतरी काही दिवसापूर्वी पासून आतापर्यंत थोडासा गॅप पडला, परंतु इथून पुढे पुन्हा एकदा शेतकऱ्यांसाठी अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्यात येणार आहे, याची नोंद घ्यावी. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया एका एका बाजार समितीचे कापसाचे बाजारभावाला. मित्रांनो, नरखेड बाजार समितीमध्ये एकशे आठ क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार चारशे वीस रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. बार्शी टाकळी या ठिकाणी तीन हजार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार चारशे एकवीस रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, किल्ले धारूर या ठिकाणी तीन हजार दोनशे नऊ क्विंटल कापसाला आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे एकवीसचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, हिंगणघाट बाजार समितीमध्ये नऊ हजार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार दोनशे पंच्याऐंशी रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर सिंधी सेलू एकवीसशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे पासष्ट रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, काटोल बाजार समितीमध्ये एकशे सदोतीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वरोरा खांबाडा आठशे एकवीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार पन्नास रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वरोरा सोळाशे सत्तावन्न क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार एकवीस रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, देऊळगाव राजा सहाशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे पंचेचाळीसचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, उमरेड सातशे अठ्ठ्याण्णव क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सहा हजार नऊशे ऐंशी रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, घाटंजी बाजार समितीमध्ये अठराशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार एकशे पाच रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर अकोट बाजार समितीमध्ये कापसाचे बाजारभाव वाढले असून सातशे साठ क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशे ऐंशी रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. पारशिवनी बाजार समितीमध्ये तेराशे एकोणतीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पंच्याहत्तरचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर वर्धा बाजार समितीमध्ये नऊशे पन्नास क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार शंभर रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. सिरोंचा बाजार समितीमध्ये शंभर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सहा हजार नऊशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, समुद्रपूर बाजार समितीमध्ये अठराशे चाळीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार ऐंशी रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर भद्रावती बाजार समितीमध्ये तीनशे सहा क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला तीन सात हजाराचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर राळेगाव बाजार समितीमध्ये सात हजार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सावनेर पस्तीसशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सहा हजार नऊशे पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर शेवटची बाजार समिती अमरावती चौऱ्याण्णव क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत.